आज आपण साध्या सोप्या पद्धतीने चटपटीत असा kairichabhat कसा करायचा हे बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, करायला आणि खायला तितकीच टेस्टीही आहे. चला मग वेळ न दवडता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. कैरी भात करायचं म्हटलं तर लागणार आहे आपल्याला सर्वात आधी ती कैरी. इथे आम्ही सर्वजण कैरी तोडण्यासाठी आलो होतो, पण जंगलामध्ये येताच आम्हाला छानपैकी अशी काजूची झाडं दिसली आणि त्या झाडाला छान अशी मस्त पिकलेलं हे बोंडही दिसले बघा. तुम्ही बघू शकताय बघा, हे जे फळ आहे ना, हे काजूचं फळ आहे आणि हे खाल्लंही जातं, खूप टेस्टी लागतं. काजूची झाडं ही आमचीच असल्यामुळे खाली पडलेले ज्या काजू असतात, पिकून पडलेले असतात खाली, त्या काजू आम्ही निवडायला सुरुवात केली. हे बघा, एक एक करून आम्ही इथे सर्व काजू निवडायला लागलेलो आहे. आणि तुम्ही बघू शकता बघा, खूप साऱ्या काजू आपल्याला सुक्या मिळालेल्या आहेत आणि त्या आपण आता घेऊन गोळा करून आम्ही घरी घेऊन जाणार आहोत. हो, तुम्ही बघू शकताय बघा, छान असं हिरवगार असं ह्या उन्हाळ्यातसुद्धा छान असं हिरवगार आपल्याला रान बघायला मिळते. काजू निवडण्यासाठी आमच्याबरोबर आलेली आहे मणिमाऊ. हे बघा, तुम्ही बघू शकता बघा, मांजरी आमच्याबरोबर इथे आलेली आहे. माऊ, काळू, काळू. ह्या मांजराची एक गंमत म्हणजे अशी आहे की हे मांजर झाडावर देखील चढतं. तुम्ही बघू शकता हे बघा, मांजराची कला बघा, हे बघा झाडावरही देखील चढलं ते बघा, मस्त असं झाडावर चढतंय आणि आपल्याच खेळामध्ये रंगून जाते बघा. आणि कैरी तोडण्यासाठी आलेले आम्ही सर्वजण हे काजू निवडायला लागलेलो आहेत. आणि तुम्ही बघू शकताय बघा, खूप सारे काजू आता इथे निवडून झालेले आहेत आमचे. हा आहे माझ्या भावाचा मुलगा आणि तोही काजू काढण्यात एकदम दंग झालेला आहे. तर याचे जे फळ असतं ना काजूचं, तो वेगळे करत आहे बघा. आम्ही kairichabhat करण्यासाठी कैऱ्या शोधायला आलो होतो आणि घेऊन चाललो आहे काजू, सुकलेले काजू इथे घेऊन जाणार ते बघा. तुम्ही बघू शकताय बघा. आता आम्ही आलेलो आहे आंब्याच्या झाडाकडे आणि याला छान अशा कैऱ्या लागलेल्या आहेत बघा. लहान मोठ्या अशा कैऱ्या इथे तयार झालेल्या आहेत आणि ह्या कैऱ्या आम्हाला आता काढून घ्यायच्या. त्यासाठी वहिनी आमच्या एक मोठी काठी घेऊन आलेली आहे बघा आणि त्या काठीनी आम्ही कैऱ्या काढून घेणार आहोत. कैऱ्या तोडून झाल्यावरती भाचा तर माझा खूप खुश आहे बघा, तुम्ही बघू शकताय बघा. दहा ते बारा कैऱ्या मी इथे काढून घेतलेल्या आहेत आणि फायनली आपण आता भाताला सुरुवात करायची आहे. त्यासाठी इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि चुलीवरतीच आपल्याला हा kairichabhat तयार करायचा आहे. त्यासाठी इथे मी तेल तापायला ठेवलेलं आहे आणि तेल छान गरम झाल्यावरती आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायचा आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं आणि मोहरी छान अशी फुलू द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला उभा चिरलेला कांदा, इथे मी मीडियम साईजचे दोन कांदे बारीक स्लाइस करून घेतलेले आहेत, ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि तेही तेलावरती आपल्याला ह्याला लालसर रंगावरती परतून घ्यायचं आहे. थोडी गुलाबी रंगावरती झाला ना कांदा आपला की नंतरच आपण शेंगदाणे ॲड करायचे आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकताय बघा इथे शेंगदाणे घेतलेले आहेत मी दोन ते तीन चमचे आणि इथे चण्याची डाळ घेतलेली आहे दोन चमचे, उडदाची डाळ आपल्याला घ्यायची आहे इथे दोन चमचे. साहित्य तुम्ही कमी जास्त करू शकता, आवडीनुसार तुम्हाला कमी जास्त करायचं आहे. आणि हे पुन्हा हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेलावरतीच आपण हे सर्व साहित्य हे शिजू द्यायचं आहे. छान असं क्रिस्पी बनतात आणि खायलाही अतिशय टेस्टी लागतो हा भात, तुम्ही नक्कीच करून बघा. आणि इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे, कढीपत्त्याची पाने इथे मी घातलेली आहे आणि तेही आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. कढीपत्ताही या भातामध्ये खूप छान असा सुगंध देतो आहे बघा, त्याचा फ्लेवर खूप छान उतरतो. सर्व साहित्य ते मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. ह्या तिखट मिरच्या नाही आहेत त्यामुळे इथे मी जास्त प्रमाणात मिरच्या घातलेल्या आहेत बघा. चार मिरच्या मी इथे बारीक कट करून घेतलेल्या आहे. हळद घालायची आपल्याला अर्धा छोटा चमचा आणि चवीनुसार इथे मी मीठ घातलेलं आहे. सर्व साहित्य पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चुलीवर तयार केलेला हा kairichabhat खायला अतिशय टेस्टी लागतो, तुम्ही नक्कीच करून बघा. आणि आपल्याला आता याच्यामध्ये ॲड करायचा आहे कैरी. ही किसलेली कैरी आहे बघा, ही मोठी साईजची कैरी मी एक घेतलेली आहे आणि ती आपल्याला किसूनच घ्यायची आहे, फोडी करायची नाही आहे. किसल्यामुळे ना भातामध्ये ना याचा फ्लेवर खूप छान उतरतो, मग सगळ्या बाजूला कैरी अशी छान लागल्या जाते, त्यामुळे किसून कैरी आपल्याला घ्यायची आहे, फोडी न करता हे ना किसायचं आहे. सुरुवातीला मी आंबा हा सोलून घेतलेला आहे आणि ह्याला किसून घेतलेला आहे बघा. सर्व साहित्य असं मिक्स करून घ्यायचं आहे. हा भात ना मस्त एकदम आंबट लागतो आणि हा खायला अतिशय टेस्टी लागतो, तर नक्कीच करून बघा तुम्ही. आणि ते मी शिजवलेला भात घेतलेला आहे बघा, शिजवूनच आपल्याला हा भात घ्यायचा आहे, नंतरच वापर करायचा याचा. हे बघा, शिजवलेला मी भात घेतलेला आहे आणि भात आपल्याला हे घालायचा आहे आणि सर्व साहित्यांना पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. भाताला कैरी सर्वकडे लागली पाहिजे बघा, तरच तो भात खायला खूप छान लागेल बघा. सर्व आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे.
आणि दोन मिनटं ह्याला आपण पुन्हा चुलीवर ठेवून द्यायचं आहे आणि पुन्हा ह्याला परतवायचं आहे. झाकण ठेवायचं नाही याच्यावरती. दोन मिनटं ह्याला छान असं वाफू द्यायचं आहे आणि वाफून झाल्यावरती ना काढायचं आहे. आणि भाताचा कलर तुम्ही बघू शकताय बघा, मस्त एकदम तोंडाला पाणी सुटेल असं एकदम भाताचा कलरही दिसून येतो बघा. बघताक्षणी खावासा वाटतोय बघा. छान असा हा सकाळच्या नाश्त्यासाठी तुम्ही जरी केलात ना तरी हा भात खायला खूप टेस्टी लागतो. तुम्ही नक्कीच करून बघा. आणि वरून आपल्याला याच्यावरती कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर आपल्याला जास्त प्रमाणात घालायची आहे बघा, त्यामुळे भाताला चव खूप सुंदर येते. हे बघा, चटपटीत असा हा भात आपला कैरी भात तयार झालेला आहे. तुम्ही नक्कीच करून बघा. आणि दोन मिनटासाठी पुन्हा ह्याला असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि भात आपला खाण्यासाठी इथे आता हा तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका छानशी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.